लोणावळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? कानावर लगेच ते गाणं गुंजू लागतं, आत्तिक्या खंडाला लोणावळा असं आठवतं आपल्याला. परंतु या लोणावळ्याच्या गोष्टीत तो खंडाळा नाहीच आहे आणि त्या गाण्यातली मजाही नाही आहे. असलीच तर न केलेल्या गुन्ह्यासाठी एका कोवळ्या मुलीला, अगदी लहानग्या मुलीला झालेली भयान अशी शिक्षा आहे की भय इथलं का संपत नाही. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. घटना दुर्घटना जे काही सभोवताली घडतं त्याचा आपल्या मनावर परिणाम होतच असतो. आणि त्यातही मग जेव्हा या गोष्टी कानावर येतात ना, तेव्हा धक्काही बसतो. माझ्या बाबतीतही अनेकदा तसं घडतं आणि त्यातूनच मग या गोष्टींचं एक वावटळच या गोष्टींची मनात घुमू लागते, अस्वस्थ करते. आजची गोष्ट आहे आपली, आपण जे बोलतोय सध्या एक मालिकेत, भय इथलं का संपत नाही, त्या मालिकेतली आजची जी गोष्ट आहे ना ती आहे लोणावळ्याची. लोणावळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? कानावर लगेच ते गाणं गुंजू लागतं, आत्तिक्या खंडाला लोणावळा असं आठवतं आपल्याला. परंतु या लोणावळ्याच्या गोष्टीत तो खंडाळा नाहीच आहे आणि त्या गाण्यातली मजाही नाही आहे. असलीच तर न केलेल्या गुन्ह्यासाठी एका कोवळ्या मुलीला, अगदी लहानग्या मुलीला झालेली भयान अशी शिक्षा आहे. शिक्षाच म्हणेल मी. आपल्या निर्दयी समाजव्यवस्थेनं, आपण सर्वांनी आपल्या बेपर्वाईनं दिलेली शिक्षा न केलेल्या गुन्ह्याची. लोणावळा परिसरात एक रिसॉर्ट आहे, प्रसिद्ध असं आहे. त्या रिसॉर्टमध्ये एक लग्न समारंभ होता. खूप भव्य, खूप मोठा. ते रिसॉर्ट खूप महागडं आहे खरं. लग्न समारंभ सुरू असतानाच एक छोटीशी मुलगी इकडे तिकडे धावत होती, लोक तिच्याशी खेळत होते, ती खूप आनंदी होती. मुलांना मज्जा येते अशा ठिकाणी खरं तर. खाणं पिणं, वेगवेगळे लोक, तिकडचा वेगळा माहोल खूप भावतो त्यांना. ती मुलगी कशी अपवाद असणार? थोड्या वेळानं तिच्या आईच्या लक्षात आलं, अरे ती आत्ता इथं दूर दूर धावत होती, ती गेली कुठे? आईनं शोधाशोध सुरू केली, नाही सापडली. तिला वाटलं वॉशरूमला गेली असेल लघवीसाठी, ती तिकडे गेली, तिकडेही नाही. ती तिच्या मुलीच्या वडिलांकडे आली, बोले हो ती सापडत नाहीये. ते दोघंही शोधू लागले, मग इतर नातेवाईक, मग त्या रिसॉर्टचा स्टाफ, परंतु ती मुलगी काही सापडली नाही. पोलिसांना बोलवलं गेलं. पोलिसांनी रिसॉर्ट शोधलं, ते म्हणाले नाहीच.
त्या वडिलांच्या मनात शंका आली की अरे गेली कुठे, माझी मुलगी गेली कुठे? ते बोलले की आपण गच्चीवर जाऊया. मला वाटतं दुसरा की तिसरा दिवस तोपर्यंत उलटून गेलेला. ते जेव्हा वर गेले ना गच्चीवर, एका कोपऱ्यात त्यांना आपली मुलगी पडलेली दिसली. मुलगी कसली हो, तिचं कलेवरच होतं, निष्प्राण. काय त्या बापाच्या मनात त्यावेळी आलं असेल कल्पना करवत नाही. आणि त्यातही ती ज्या अवस्थेत होती ना, म्हणजे नाही सांगू शकत, भयानक अवस्था होती. ते पोलिसांकडे परत गेले, बोले अहो पहा ना काय झालंय, कोणत्या नराधमानं ते केलंय. एक विचित्र थंडपणा त्यांना अनुभवाला आला, काहीच घडत नव्हतं. त्याच दरम्यान मग शेवटी काही या प्रकरणात काही जागरूक नागरिक पुढे आलेत. त्यांनी त्या रिसॉर्टकडे मोर्चा नेला, न्याय मागितला पोलिसांकडे की नाही कारवाई करा, कसं या रिसॉर्टमध्ये घडलं, त्या गच्चीवर होतं, सर्व रिसॉर्ट शोधलं तर का सापडला नव्हता त्या मुलीचा मृतदेह. काहींनी संतापाच्या भरात दगडफेकही केली. धक्का तेव्हा बसला आणि मला माझं लक्ष या गोष्टीकडे तेव्हा गेलं जेव्हा पोलिसांनी निदर्शकांवर गुन्हे दाखल केले, पण ते नराधम काही पकडले गेले नाहीत. मी पाठपुरावा करू लागलो, त्या आईवडिलांना जाऊन भेटलो, त्यांनी सांगितलं सर्व, ते मांडलं ज्या TV चॅनलमध्ये होतो तिकडे. पुढे पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं, चौकशी केली. कालांतराने ते आईवडीलही संपर्कातून गेले, मात्र माझ्या मनातली ती गोष्ट काही आजही संपलेली नाही. मुळात घडलं काय पहा, काय तात्पर्य आहे या गोष्टीचं, की काय घडतंय, काय समाज मन आहे आपलं. तिथं ते जागरूकतेने पुढे आले तर पोलीस यंत्रणा थंड का? इतर मोठे नेते का त्या प्रकरणात आले नाही माहिती आहे? कारण ते रिसॉर्ट सत्ताधारी पक्षाच्या एका मोठ्या नेत्याच्या मालकीचं, आमदार असलेल्या, त्यामुळे पोलिसांनाही वाटलं नाही की एकदम कडक कारवाई करावी, कडक तपासणी करावी, खोली खोली तपासावी, गच्ची तपासावी, सगळीकडे तपासावं. कदाचित काय माहिती हो.
वाचली सुद्धा असते ती मुलगी. पण तसं काही घडलं नाही. म्हणजे होतं कसं, अनेकदा अशा प्रकरणांमध्ये सुद्धा खूप सिलेक्टिव्ह कारवाई होते, खूप जपून. म्हणजे त्या पीडितेला काय वेदना झाल्या असतील हो, खूप भयानक घडलेलं तिच्यासोबत. ज्या वयात काहीच कळत नसतं, जग पाहिलं नसतं, त्या काळात ते जे नराधम, हैवान, सैतान जे शब्द वापरावे ते कमी अत्याचार करतात ना, त्या वयात ती मुलगी होती ना, 5-6 वर्षाची अवघ्या. परंतु ज्या वेदना तुम्हाला हे ऐकताना आणि मला हे सांगताना होतात एवढ्या वर्षानंतर सुद्धा, त्या का आपल्या राजकीय नेत्यांना होत नाहीत तेव्हा? कारण राजकीय नेत्यांकडे भले ते विरोधातले असतील, एक सत्ता असते, ताकद असते, करू शकतात ते, न्यायासाठी लढू शकतात. पण अनेकदा जर त्यांना त्यांचा हेतू साध्य होताना दिसत नसेल तर ते काही करत नाहीत. यात तर मोठा राजकीय नेता होता ज्याचं रिसॉर्ट होतं. असं घडू नये, नाहीतर आपल्या समाजात असंच बिघडत राहील आणि आपण असाच प्रश्न विचारत राहू की भय इथलं का संपत नाही.